नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mee OFFICER या एज्युकेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण S T I दोन हजार सोळा सी सॅट विश्लेषण भाग दोन पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी भाग एक पाहिलेला नाही त्यांना माझी विनंती आहे, त्यांनी भाग एकसुद्धा पाहून घ्यावा. भाग एकमध्ये आपण काही प्रश्न कव्हर केलेले आहेत. भाग दोनमध्ये आता आपण राहिलेले प्रश्न सर्व कव्हर करणार आहोत. तर आता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करू. तर मित्रांनो, आज आपला पहिला प्रश्न आहे, <clears throat> सोबतच्या संचातून बाणाचा विसंगत संच निवडा. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला गटात न बसणारा पर्याय निवडायचा आहे. तर हा एकदम सोपा प्रश्न आहे, थोडंसं बारीक नजरेने पाहण्याची गरज आहे याच्यामध्ये, नाहीतर एकदम सोपा प्रश्न आहे. तर तुम्ही सुरुवात कशी कराल? काही जण हे बाणांची संख्या मोजेल पर्यायामध्ये, नंतर त्यांची डायरेक्शन बघेल, असं बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो अशा टाईपच्या क्वेश्चनमध्ये. पण आता या क्वेश्चनचा विचार केला आपण तर आपणाला समजेल की जर तुम्ही पर्याय क्रमांक तीन बघाल तर पर्याय क्रमांक तीनमध्ये एक जो बाण दिलेला आहे, ॲक्च्युअली त्याला बाण म्हणताच येणार नाही, ती फक्त एक रेष आहे, त्याला दिशाही दाखवलेली नाही. त्यामुळे अशा या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, जो गटात बसत नाही. तर आता आपण आपला पुढचा प्रश्न पाहू. तर मित्रांनो, या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे ते बघा. एका भक्ताजवळ काही रक्कम होती. मार्गातून जाताना तिने चार देवळांना भेट दिल दिल्या. जेव्हा ती प्रत्येक देवळात जा पाऊल ठेवते तेव्हा तिच्याकडची रक्कम दुप्पट होते आणि ती प्रत्येक देवळात शंभर रुपये देते. जेव्हा ती चौथ्या देवळातून परतली तेव्हा तिच्याकडे काहीही पैसे उरले नाहीत. तर त्या भक्ताजवळ सुरुवातीला असलेली रक्कम दर्शवणारा दाखवणारा पर्याय निवडा. आता या प अशा टाईपच्या क्वेश्चनचा आपण दोन्ही प्रकारे आन्सर काढू शकतो. एक डायरेक्ट मॅथमॅटिकली जाऊन म्हणजे फॉर्म्युला तयार करून, आणि दुसरं असतं की डायरेक्ट ऑप्शन घेणे आणि सोडवणे. पण कधी कधी ऑप्शन कसं होतात, जर तुमचा पहिलाच ऑप्शन बरोबर आला तर त्याचा तुम्हाला फायदा झाला, पण जर पहिला नाही आला तर तुम्ही तो दुसरा बघणार, तिसरा बघणार, आणि जर चौथा ऑप्शन असेल तर म्हणजे तुमचा वेळ जाण्याची शक्यता असते. मग यावेळेला बेटर वे कोणता राहतो, तर आता आपण ते बघू. समजा तुमच्याकडे एक, दोन, तीन आणि चार हे मंदिर आहेत. ओके, समजा सुरुवातीला त्याच्याकडे रक्कम होती एक्स आणि त्यानंतर तो ज्यावेळी त्याने देवळात पाऊल ठेवले त्यावेळी त्याच्याजवळची रक्कम किती होणार, डबल म्हणजे गुणिले दोन, दोन एक्स. आणि तो देवळामध्ये किती रक्कम ठेवतो तर शंभर रुपये, म्हणजे दोन एक्स वजा शंभर, बरोबर. आता तो ज्यावेळेला दुसऱ्या देवळामध्ये जाणार त्यावेळेला काय होणार आहे, तर त्याच्याजवळ ही दोन एक्स वजा शंभर एवढी रक्कम असणार आहे, बरोबर. म्हणजे दोन एक्स वजा शंभर एवढी रक्कम घेऊन तो येणार आहे. ज्या वेळेला पाऊल ठेवेल त्यावेळेला त्याच्याजवळची रक्कम होणार आहे डबल, म्हणजे फोर एक्स वजा टू हंड्रेड, राईट. आता त्यानंतर तो बाहेर पडताना शंभर रुपये ठेवणार आहे, म्हणजेच किती होणार आहे, फोर एक्स वजा सॉरी हां फोर एक्स वजा थ्री हंड्रेड, राईट. आता तो ही रक्कम घेऊन येणार आहे तिसऱ्या मंदिरात, तर तिसऱ्या मंदिरात असणार आहे फोर एक्स वजा थ्री हंड्रेड, ओके. आणि ही त्याची रक्कम होणार आहे डबल, म्हणजे एट एक्स वजा सहाशे, ओके. आणि याच्यामधले तो परत शंभर रुपये ठेवणार आहे. आता तुमच्यामधले काही मित्र म्हणतील की तो शंभर रुपये ठेवतोय, मग तुम्ही सहाशेचे पाचशे का करत नाही? तर ॲक्च्युली बघा, वजा सहाशे वजा शंभर म्हणजे वजा वजा अधिक, म्हणून ते वजा सातशे होतात. इथे कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे. आपण डायरेक्ट वजा सहाशे सहाशे वजा शंभर करून तिथे सातशेच्या ठिकाणी आपण पाचशे लिहिण्याचे चान्सेस आहेत, तर त्यावरती पण आपल्याला लक्ष ठेवलं पाहिजे. आता चौथ्या याच्यामध्ये तो आला तर त्याच्यामध्ये त्याच्याकडे असणार आहेत एट एक्स वजा सातशे, हे डबल होतील, डबल म्हणजे सोळा एक्स वजा सात दोन्ही चौदाशे, बरोबर. आणि याच्यातले तो शंभर रुपये मन मंदिरात ठेवेल, सोळा एक्स वजा पंधराशे. आणि आता मला सांगा, ही जी रक्कम आहे ही त्याची शेवटची रक्कम आहे आणि हीच म्हणजे किती सांगितलेली आहे, शून्य, कारण तो शून्य त्याच्याजवळ काही पैसे उरत नाहीत, म्हणजेच आपल्याला असं मिळालेलं आहे. तर आपल्याला हे इक्वेशन सोडवायचं आहे, म्हणजेच याचा याचं कसं होईल, सोळा एक्स बरोबर पंधराशे, बरोबर. आणि एक्स बरोबर काय असेल तर याला भागिले सोळा, आणि जर तुम्ही हे सोडवाल पंधराशे भागिले सोळा तर तुम्हाला उत्तर मिळेल. तर तुम्ही भाग घालवाल सोळा नव्वे Then so त्रिक अठ्ठेचाळीस आणि तुम्ही हे सोडवाल तर तुमचं उत्तर येईल पंच्याहत्तर. म्हणून याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. याचं दुसऱ्या वेनं तुम्ही हे करू शकता, डायरेक्टली तुम्ही हे त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर इथे घेऊन येऊ शकता, याला इकडे डबल करू शकता. ओके, त्यानंतर त्यात वजा शंभर करू शकता. ओके, त्यानंतर ते जे राहिलेले रक्कम आहे ते इथे घेऊन येऊ शकता. म्हणजे डायरेक्ट तुम्ही रक्कम वापरून सुद्धा करू शकता. पण कसं होतं, कधी कधी पर्याय क्रमांक दोन बरोबर असेल तर तुम्ही एकसाठी केलेलं कॅल्क्युलेशन फुकट जाणार, जर तीन असेल तर दोन कॅल्क्युलेशन तुमचे फुकट जाणार. मग त्यापेक्षा हे एकदम एका एकाच ह्याने तुमचा आन्सर येऊन जाईल. ओके, तर आता आपण आपला पाहू पुढचा प्रश्न. तर आपला पुढचा प्रश्न हा सर्क्युलर सिटिंगचा आहे, सिटिंग अरेंजमेंटचा. ओके, तर आता आपण पहिला प्रश्न वाचू. ऐशा व तिच्या नवऱ्याने काल त्यांचे शेजारी असलेल्या दोन भिन्न लिंगी जोडप्यांना इफ्तार जेव मेजवानीचे निमे निमंत्रण दिले होते. ते सर्वजण वर्तुळाकार बसले होते व मध्यभागी अन्न ठेवले होते. ऐशाने तुम्हाला पुढील तथ्ये सांगितली आहेत. डॅनी एका स्त्रीच्या डावीकडे बसला आहे जी एका पुरुषाच्या डावीकडे बसली आहे, जो अनुच्या डावीकडे बसला आहे. ओके, ईशा एका पुरुषाच्या डावीकडे बसली आहे जो एका स्त्रीच्या डावीकडे बसला आहे, जी एका पुरुषाच्या डावीकडे बसली आहे, जो एका स्त्रीच्या डावीकडे बसला आहे, जी माझ्या नवऱ्याच्या डावीकडे बसली आहे. दिनू एका स्त्रीच्या डाव्या बाजूला बसला आहे जी राजाच्या डावीकडे बसली आहे. मी माझ्या नवऱ्याच्या शेजारी बसलेली नाही. दिलेल्या पर्यायातून माझ्या नवऱ्याचे नाव निवडा. मग ते पर्याय दिलेले आहेत आपणाला. आता आपण बघू हा प्रश्न आपण कसा सोडवू. अशा वेळेला काय होतं, दोन पॉसिबिलिटी होतात. ओके, त्यामुळं आपण काय केलेलं आहे की ऑलरेडीच दोन सर्कल काढून ठेवलेले आहेत, जेणेकरून आपण दोन्हीमध्ये आपण ते करू शकतो. ओके, तर आपणाला वाचायचं कुठून आहे, दिलेल्या तथ्यापासून. ओके, ऐशाने तुम्हाला पुढील तथ्य सांगितले आहेत. काय, डॅनी एका स्त्रीच्या डावीकडे बसला आहे. मग समजा आपण इथे हा डॅनी घेतला. ओके, डॅनी एका स्त्रीच्या डावीकडे बसला आहे. ओके, मग ती स्त्री इथे असू शकते. ओके, ही स्त्री आहे जी एका पुरुषाच्या डावीकडे बसली आहे, म्हणजे इथे पुरुषाला कोणतरी एक, ओके, जो अनुच्या डावीकडे बसला आहे म्हणजे अनु त्या पुरुषाच्या इथे असणार आहे, बरोबर. आता पुढचं बघू. ईशा एका पुरुषाच्या डावीकडे बसली आहे. आता बघा सेम इथे पण तसंच येणार आहे. इथे पण तुम डॅनी असणार आहे, ओके, इथे एक स्त्री असणार आहे, ओके, इथं पुरुष असणार आहे. कारण जोपर्यंत दोन पॉसिबिलिटी होत नाहीत तोपर्यंत दोन्ही डायग्रॅम सेम राहणार आहेत. ओके, आता इथे काय सांगितले बघा, ईशा एका पुरुषाच्या डावीकडे बसली आहे. मग आता पुरुष इथे आपल्याला कोण कोण समजले, हा एक आहे पुरुष आणि हा डॅनी एक आहे, सेम इकडे पण. मग आप आपली ईशाची पॉसिबिलिटी काय होते की ईशा इथे येऊ शकते, बरोबर, आणि ईशा इथे येऊ शकते, कारण ईशा पण स्त्रीच आहे ना, मग ते ईशा इथे पण येऊ शकते जी या पुरुषाच्या डावीकडे बसलेली आहे, आणि डॅनीच्या पण इकडे. दोन पॉसिबिलिटी झाल्या. आता तुम्हाला कळलं असेल की दोन डायग्राम का काढले, दोन सर्कल. ओके, आता पुढचं वाक्य, जो एका स्त्रीच्या डावीकडे बसला आहे, तर डॅनी एका स्त्रीच्या डावीकडे बसलेला आहे, बरोबर. ओके, हा पण अनुच्या डावीकडे बसलेला आहे, म्हणजे हे पण बरोबर आहे आतापर्यंत. जी एका पुरुषाच्या डावीकडे बसली आहे. ओके, बघा आता, तर आतापर्यंत आपण काय पाहिलं, ईशा एका पुरुषाच्या डावीकडे बसलेली आहे, जो एका स्त्रीच्या डावीकडे बसलेला आहे, आणि जी एका पुरुषाच्या डावीकडे बसलेली आहे, जो एका स्त्रीच्या म्हणजे अनुच्या डावीकडे बसला आहे, जो माझ्या नवऱ्याच्या डावीकडे बसलेले आहे, म्हणजे इथे ओके, इथे आला नवरा तिचा. सेम इथे ईशा एका पुरुषाच्या डावीकडे बसले, जो एका स्त्रीच्या डावीकडे बसलेला आहे, जी एका पुरुषाच्या डावीकडे बसलेली आहे. ओके, जो एका स्त्रीच्या डावीकडे बसलेला आहे. ओके, जो माझ्या नवऱ्याच्या डावीकडे बसला आहे, म्हणजे हा डॅनी तिचा नवरा झाला इथे या केसमध्ये. ओके, आता पुढचं वाक्य बघू आपण. दिनू एका स्त्रीच्या डाव्या बाजूला बसला आहे. ओके, दिनू एका स्त्रीच्या डाव्या बाजूला बसलेला आहे. मग आता आपणाला बघावं लागेल की स्त्री कुठे आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला दिनू बसवावं लागेल. आता स्त्री इथे येऊ शकतो दिनू, राईट, परत डाव्या बाजूला म्हणजे इथे पण दिनू येऊ शकतो.
बरोबर, जी राजाच्या डावीकडे बसली आहे. आता जी स्त्री असणार आहे ती राजाच्या डावीकडे बसलेली असणार आहे. आता बघा इथं दिनू असेल तर हा हे येणारच नाही, बरोबर, म्हणजे ह्या स्त्रीच्या डाव्या बाजूला राजा इथे आला पाहिजे मग. ओके, तर दिनू जर आपण इथे धरला तर राजा इथे असणार आहे. ओके, आणि आता मी माझ्या नवऱ्याच्या शेजारी बसलेली नाही, पण आता तुम्ही जर बघाल तर इथे एकच स्त्री राहिलेली आहे आणि ती असणार आहे ऐशा. पण आपण मगाशी बघितले की हा नवरा येतोय, मग ते शेजारी बसले म्हणजे हे आपलं ॲझम्पशन चुकलेलं आहे. तर आता आपणाला परत इकडे बघावं लागेल की आपणाला इथे दिनू कुठे फिट करता येईल ते. ओके, तर ते आपण आता पाहू. आता आपण बघू पहिल्या डायग्राममध्ये कसं होतं. ओके, इथे सांगितलेलं आहे की दिनू एका स्त्रीच्या डाव्या बाजूला. मग आता दिनू पुरुष आहे तर दिनू एका स्त्रीच्या म्हणजे इथेच येऊ शकतो. ओके, दिनू एका स्त्रीच्या डाव्या बाजूला बसला आहे जो राजाच्या म्हणजे नवरा म्हणजे राजा होईल इथे. ओके, आणि इकडे खाली काय म्हटलंय, मी माझ्या नवऱ्याच्या शेजारी बसलेली नाही. आता बघा स्त्रीची जागा इथेच राहिलेली आहे आणि हि इथे म्हणजे आपण ऐशा म्हणू शकतो. मग बघा हे शेजारी नवऱ्याच्या बसलेली नाही आहे म्हणजे आपल्याला विचारलेलं होतं की तिचा नवरा कोण, तर तिचा नवरा असणार आहे राजा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या लेक्चरमध्ये आपण एवढेच प्रश्न पाहणार आहोत. उरलेले प्रश्न आपण भाग तीनमध्ये कव्हर करणार आहोत. भाग तीनमध्ये सर्व प्रश्न कव्हर होतील. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, हीच विनंती. भेटू पुढच्या भागामध्ये M P S C S T I दोन हजार सोळा सी सॅट विश्लेषण भाग तीनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.